गावागावामध्ये जसं मातोरी गावात जरांगे पाटलांच्या गावामध्ये जसे ओबीसी मराठा यांच्यामध्ये दगडफेक झाली तशी दगडफेक गावागावामध्ये व्हायला पाहिजे. यासाठी देव जर कोणी पाण्यात टाकून ठेवलेले असतील तर ते राजकारण्यांनी. आता उद्या सर्व पक्षीय बैठक आहे आणि या सर्व पक्षीय बैठकीमध्ये सरकार जो काही निर्णय घेईल त्याला आमचा पाठिंबा असेल असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. आता अशा प्रकारच्या सर्व पक्षीय बैठकांमधून काहीही साध्य होत नाही, ते निवडणुकीच्या रणांगणामध्ये गेल्यावर आपल्याला दिसतं. लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही झालेलं आहे, बीड घ्या, परभणी घ्या, सगळे मराठवाड्यातले मतदारसंघ घ्या किंवा अन्य ठिकाणचे मतदारसंघ घ्या, त्याच्यामध्ये मराठा आरक्षणामुळं जे काही आपल्याला पानिपत भोगावं लागलेलं आहे त्याची चिंता भारतीय जनता पार्टीसह सत्ताधाऱ्यांना बसलेली आहे. आता त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यातली त्यात मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला बळ पुरवलं असा एक आरोप अधूनमधून होत असतो. आणि मग परवा नवनाथ वाघमारे यांनी तर असं सांगितलं की त्यांच्यावर शिवसेनेतून बाहेर पडल्यामुळे जो गद्दारीचा शिक्का बसलेला आहे त्या तो पुसून टाकण्यासाठी ते मनोज जरांगे पाटील हे हत्यार वापरत आहेत. आता एकटे एकनाथ शिंदे हेच गद्दार त्या अर्थाने कसं काय ठरू शकतात बरं? म्हणजे सगळेच राजकारणी आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे, Sharad Pawar, देवेंद्र फडणवीस, सगळे ajitpawar, राधाकृष्ण विखे वगैरे वगैरे सगळेच, हे सगळे लोक जबाबदार आहेत. अशोक चव्हाण जबाबदार आहेत, सगळेजण जबाबदार आहेत. आणि ते कसे जबाबदार आहेत आणि त्यांना हा आरक्षणाचा प्रश्न कसा भिजत ठेवायचा आहे त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत. खरं तर या राजकारण्यांनी खरंच मनात आणलं तर पंतप्रधान narendramodi यांच्याकडे एकजुटीने जाऊन ते पन्नास टक्केची मर्यादा हटवून काहीतरी ठोस असा निर्णय आरक्षणाच्या संदर्भात, म्हणजे ओबीसी आणि मराठा या दोन्ही समाजाचं समाधान होईल असं ते आरक्षण देऊ शकतात. त्याआधी ते जातगणना करू शकतात, परंतु त्यांना ते करायचं नाही आहे. तुम्ही मागणी करा, आम्ही पुढे पुढे तो बॉल नेत राहू. तर हे सगळं आपल्याला अतिशय थोडक्यामध्ये बोलायचं. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. आता बघा, मातोरी गावात दगडफेक झाली तर जरांगे पाटील लगेच म्हणले की chhaganbhujbal तुम्ही त्या गंजलेल्या तरवा तलवारी कसं काय बाहेर काढलेल्या आहेत. म्हणजे हे आरोप प्रत्यारोप आता सुरू झालेले आहे. मनोज जरांगे पा पाटील हे म्हणतात की मी एकटा पडलेलो आहे. त्या एकटा पडण्यामध्ये खरं तर ते स्वतःच त्याला कारणीभूत आहे. आता तो भाग वेगळा आहे की जरांगे पाटील यांची असभ्य भाषा, त्यांचं बोलणं आणि त्यांनी जी काही सगळे सोयरे सरसकट आरक्षण याची केलेली मागणी आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे आरक्षणाचं आंदोलन थांबवण्यासाठी तो काढलेला कच्चा मसुदा याचं काय होणार हा एक प्रश्नच आहे. मग आता तो प्रश्न पेटलेला असताना आणि जरांगे पाटील हे तसूवरही मागे यायला तयार नाही. ते असं म्हणतात की कुणबी प्रमाणपत्र एक जरी रद्द झाले तरी मोठा आगडोंब उसळू शकतो, आम्ही तो निवडणुकीमध्ये दाखवून देऊ शकतो. त्याच्यामुळं ती जी काही भीती आहे जरांगे पाटलांची, ती भीती राजकारण्यांना आहे, विशेषतः सत्ताधाऱ्यांना आहे. आणि मग सत्ताधाऱ्यांमध्ये ती भीती आहे म्हणून ती अजून कशी वाढेल यासाठी प्रयत्न करायचा. मग तो कुणी करायचा आहे? शरद पवारांनी करायचा आहे, बाकीच्या महाविकास आघाडीमधल्या नेत्यांनी करायचा आहे, कारण की ते यावेळेला कसं विरोधी बाकावर बसलेले आहेत. आता शरद पवार, राजेश टोपे यांचं बळ मनोज जरांगे पाटील यांना अंतरवाली सराटीपासून मिळत आलं, सगळी रसद पुरवली गेली. अरे मग ते कसं घडलं, मग एस आय टी चौकशी झाली पाहिजे वगैरे वगैरे ते सगळं झालं. त्याच्यानंतर मग त्याचे पडसाद काय झाले? त्याचे लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांनी ज्यावेळेला बीडमध्ये सभा घेतली त्यावेळेला त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचा विचार कसा चांगला आहे आणि लोकांनी त्याच्या मागे जायला पाहिजे असं एक वक्तव्य करून आपलं आपला राजकीय डाव साधून घेतलेला. तसंच देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळेला मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटीमध्ये तो लाठीमार झाला होता, छर्रे उडवले गेले होते गोळीबार करून, त्याच्यानंतर जो आगडोंब उसळला त्यांच्या विरोधात जे काही जनमत तयार व्हायला लागलं होतं त्या परिस्थितीमध्ये आपल्याला हा फटका बसू शकतो निवडणुकीमध्ये याची जाणीव झाल्यानंतर आता आपली सगळी मदार जी आहे ती ओबीसी मता मतांवर आहे. त्यामुळे ओबीसींचे जिथं जिथं आंदोलन आहे तिथं लिंबाचा रस ते घेऊन जायचे सगळीकडं आणि ते उपोषण सोडवायचे आणि ओबीसी आमच्या डी एन एमध्ये आहे असं सांगायचे. परंतु ज्यावेळेला लोकसभेमध्ये फटका पडला मग त्यांची जरा भाषा बदलली. मग त्यांनी सांगितले की आता एस आय टी रद्द झाली करणार, गुन्हे मागे घेणार वगैरे अशी भाषा सुरू झाली. आणि जे मसुदा हातात ठेवलेला आहे, कच्चा जो मसुदा, राजपत्रित अधिसूचनेचा मसुदा, त्यावर देखील आम्ही निर्णय घेऊ असं त्यांनी वक्तव्य केलं. त्याच्यानंतर लगेच पाठोपाठ ज्या वेळेला आत्मचिंतनपर बैठका भाजपमध्ये सुरू झाल्या, दिल्लीला झाल्या, मुंबईला झाल्या, आणि त्यामध्ये असं ठरवण्यात आलं की आता आपण काहीही के करून आपण खूप मागे जाण्यात काही अर्थ नाही, प्रत्येक गोष्टीला हो म्हणण्यात काही अर्थ नाही. जरी आपल्याला आरक्षणाचा थोडाफार जो काही फटका बसलेला आहे तो सहन केला पाहिजे आणि सगळ्या मराठा आमदारांनी गावागावामध्ये जाऊन या युती महायुतीच्या सरकारने नेमकं काय केलेलं आहे, कशा प्रकारे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि ज्यांची प्रमाण कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्या नोंदी जुन्या आहेत त्यांना प्रमाणपत्र कशी दिले जाणार आहेत, कुणावर अन्याय केला जाणार नाही हे नीट सांगा असं ठरवण्यात आलं. मग त्याच्यानंतर गिरीश माग महाजन, चंद्रकांत पाटील यांनी लगेच सगळे सोयरे किंवा सरसकट आरक्षण जे आहे हे कसं तकलादू आहे, ती मागणी कशी तकलादू आहे हे सांगायला सुरुवात केलेली आहे.
आता मग सगळे स्वाऱ्यांना जर द्यायचं आहे प्रमाणपत्र तर ते कसं शक्य आहे? कारण की रक्ताची नाती तपासली जातात, जात पडताळणीचे जे नियम आहेत ते पूर्वीपासून लागू आहेत, तेच नियम जर लागू केले तर त्यामुळं ते सगळे सोयरे सरसकट कुणाला असं आरक्षण देता येणार नाही असं त्यांनी बोलायला सुरुवात केलेली आहे. आणि मग आता आता जर सरकार जर रेड कार्पेट टाकलेलं आहे, अंथरून पडलेलं आहे की या आम्ही या आम्ही प्रोटोकॉल बाहेर ठेवतो, सगळं शिष्टमंडळ जरांगे पाटलांना भेटतो, ते जे म्हणतील त्यांचं ऐकतो, त्यामुळं हे असं चालणार नाही. ओबीसीच्या ताटातलं आम्ही आरक्षण तुम्हाला देणार नाही असा ठाम निर्धार करून लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांनी आपलं आंदोलन आंतरवाली सराटीच्या सीमेवर सुरू केलं वडीगोद्रीमध्ये. मग ताबडतोब काय की सरकारने आपलं कर्तव्य बजवायला सुरुवात केली. काय कर्तव्य बजवायला सुरुवात केली की आम्ही जातीभेद करणार नाही, सगळा समाज हा आमचा समाज आहे. मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये बोलताना मागे एकदा जसं म्हटलं होतं की मी मुख्यमंत्री आहे तर सगळं आपण जशी शपथच घेतलेली आहे की सर्व समाज हा आपला समाज मानून कुठलाही भेदाभेद न करता आपलं कर्तव्य पार पाडायचं आहे. कुठलं कर्तव्य पार पाडताय? तुम्हाला श्रेय जाणार आहे म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी त्यांनी काहीतरी आतमधून करायचं, मग तुम्ही काहीतरी बोलायचं त्याच्यामध्ये. मग ह्या राजकारणामध्ये सगळं मरण कोणाचं होतंय तर ते गोरगरीब लोकांचं होत आहे. मग गोरगरीब समाज कुठे आहे? गरजवंत समाज कुठे आहे? मराठ्यांमध्ये आहे, ओबीसीमध्ये आहे, मुस्लिमांमध्ये आहे, धनगरांमध्ये, सगळ्यांमध्ये, अगदी ब्राह्मण समाजामध्ये सुद्धा आहे, सगळीकडे गोरगरीब समाज आहे. मग आता आरक्षण म्हणजे हा काही गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही असं chhaganbhujbal जरांगे पाटील यांना वारंवार सांगतात. आता लक्ष्मण हाके काल असं म्हटले की मराठ्यांपेक्षा गरीब ओबीसी अधिक आहेत, त्याचा विचार केला पाहिजे. मग आता ही सगळी जी गुंतागुंत जी आहे आणि ही जी वास्तव दाहक वास्तव जे आहे हे काय आज निर्माण झालेलं आहे का? हे पूर्वीपासून निर्माण झालेलं आहे बघा. आणि राजकारणामध्ये तो दाह जो आहे तो कसा नेहमी धगधगता ठेवता येईल याची काळजी राजकारण्यांनी, तत्कालीन राजकारण्यांनी सगळ्यांनी घेतलेली. आता एक छोटंसं उदाहरण सांगतो. आता ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांचं सरकार होतं, सत्तावन्न अठ्ठावन्न मोर्चे निघाले होते, त्यावेळेला विनोद तावडे हे त्या मंत्रिमंडळात होते, त्यांनी बैठक बोलवली होती, त्या सर्व पक्षीय बैठक बोलवायची तर त्यांनी ते आपला सोपस्कार तो पार पाडला होता. त्या बैठकीला गैरहजर कोण कोण होते? एकनाथ शिंदे गैरहजर होते, राधाकृष्ण गैर विखे गैरहजर होते, ajitpawar हे गैरहजर होते. असे हे सगळे जे आज सत्तेमध्ये जे बसलेले महायुतीचे म्हणून हे नेते त्यावेळेला गैरहजर होते. आता राधाकृष्ण विखे नांदेडला जाऊन काय बोलतात, इकडं महाराष्ट्रात गेले की काय बोलतात की आम्ही दिलेलं आहे वगैरे वगैरे, ते सगळी जी भाषा आहे त्यांची म्हणजे ती सत्ताधारी म्हणून भाषा आहे. अजित पवारांची सत्ताधारी म्हणून भाषा आहे. मग जय पवार यांना मनोज जरांगे पाटील यांना भेटायला पाठव, काय जे बोल करता येईल ते आपल्याला करायचं आहे. हे सगळं जे बोललं, सगळं जे केलं जातं हे कशासाठी केलं जातं?
हे फक्त मतांची बेगमी म्हणजे ती लुटण्यासाठी ते सगळं केलं जातं. तसंच ओबीसी समाजाची फसवणूक किती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आता मंडल आयोगाची चर्चा आहे, मग तो कितपत लागू आहे, त्याचं काय होणार आहे वगैरे ही सगळी चर्चा सुरू आहे. आता मुळात ओबीसीची जी मूळ मागणी आहे की जात गणना करा, chhaganbhujbal यांची ती प्रामुख्याने मागणी. आणि मग आता chhaganbhujbal असं म्हणतात आहे की देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्याला मान्यता दिलेली आहे. मग आता उद्या तुम्ही ज्या वेळेला सर्वपक्षीय बैठक घेणार आहात त्या बैठकीमध्ये असं ठाम सगळ्यांनी मिळून असं ठरवणार आहात का? मातोरी गावातल्या एका गावकऱ्याने अतिशय परखडपणे अतिशय प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी सांगितलेले की हे गावामध्ये जे दगडफेक वगैरे आता वातावरण शांत झालेलं आहे, परंतु राजकारणी याच्यामध्ये घाण करतात, म्हणजे ते जात गणना करत नाही. म्हणजे लोक एकूण लोकसंख्येमध्ये कोणत्या धर्माचे कोणत्या जातीचे लोक आहेत, किती आहेत, त्याप्रमाणे जर आरक्षण पद्धती ठरवली तर हा सगळा वादच मिटून जाईल. मग राजकारण्यांना काय की कुणामध्ये लढा लढाया करा घडवून आणायच्या आणि आपली मतं कसे मिळवायचे हे कामच राहणार नाही, असं तो गावकरी बोललेला आहे. आणि तो तो हा सर्वसामान्य माणूस बोललेला आहे. मग जे सर्वसामान्य माणसाला कळतं ते पंतप्रधान narendramodi असतील, लोकनेते शरद पवार असतील, बाकीचे सगळे नेते असतील, ह्यांना कळत नाही का ते? परंतु ते कळत असून कसं आहे की फक्त शिरा ताणून निवडणुकीच्या भाषणांमध्ये एकमेकांनी ह्या समाजा लढावं आणि आपण किती त्यांचे तारणहार आहोत असं दाखवायचं आणि बघा आम्ही हा तुमच्या समाजाचा उमेदवार उभा केलेला आहे, त्याला मतं दिले पाहिजे. प्रत्येक याचा जो सर्वे, आता अंतर्गत सर्वेला जास्त महत्त्व आलेलं आहे. मग आता विधानसभा निवडणूक लढवताना तर ते जास्त विचार करावा लागणार आहे. ही जी काही परिस्थिती आहे ही सोडवू सोडून जर आपण पुढं नेलं पाहिजे महाराष्ट्राला, असं नेमकं कोणत्या नेत्याला महाराष्ट्रामध्ये वाटतंय? असा नेता म्हणजे फक्त एकमेकांवर आतून काही वार करायचे, बाहेरून काही करायचे. एकीकडे म्हणायचं की आता विधिमंडळामध्ये एकमताने दहा टक्के आरक्षणाचा हा जो काही विधेयक मंजूर झालेला आहे, कायदा संमत झालेला आहे आणि ते टिकणारं आरक्षण आहे, परंतु मागच्या ठाकरे सरकारच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये ते टिकलं गेलेलं नाही. म्हणजे एकमेकाला अशा दुगाने देत राहायचं. तिकडे उद्धव ठाकरे यांनी देखील काय म्हणायचं आहे, म्हणजे आता उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मनोज जरांगे पाटील यांनी जर विचारलं की तुम्ही लिहून द्या, काय लिहून द्या, तुमची सत्ता आल्यानंतर तुम्ही ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देणार, असं मनोज जरांगे पाटील यांनी जर विचारलं तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार तसं लिहून देणार आहेत का, हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न जरांगे पाटील यांनी अवश्य विचारला पाहिजे असं मत जे आहे ते ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक सदानंद मोरे यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यांनी सांगितलेले की हे अजिबात लिहून देणार नाही, मी कागदावर लिहून देतो, असं त्यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. हे सदानंद मोरे ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षण देण्याचं केलं होतं त्यावेळेला त्यांनी यांनी बराचसा डेटा वगैरे त्याच्यामध्ये मदत केलेली आहे. आणि आज ते खंत व्यक्त करतात आहे की महाराष्ट्रामध्ये आता यादवी माजण्याचा धोका निर्माण झालेला आहे. म्हणजे आता यादवी माजायचं अजून काय बाकी राहिलेलं आहे? यादवी माजणं म्हणजे एकमेकांचे हातपाय तोडा वगैरे अशा पद्धतीची यादवीच असते असं नाही. मनामनामध्ये जे काही दरी पडलेली आहे, मनामनामधून जे शिव्याशाप दिले जातात किंवा आता जाहीर व्यासपीठावरून जे काही एकमेकाला आव्हान दिलं जात आहे, त्यामुळे सर्वसामान्य माणूस जीव कोंडीत ठेवून गावामध्ये राहतोय. हे ओबीसीचं गाव आहे, हे मराठ्यांचं गाव आहे, हे अमक्याचं गाव आहे, हे तमक्याचं गाव आहे. एकमेकांवर बहिष्काराची भाषा केली जाते. जसं ते सदानंद मोरे यांनी सांगितलं की एका हबप महाराजांनी सांगितलं की आपल्याच जातीचे लोक इथं आले पाहिजे प्रवचन ऐकायला वगैरे, अशा पद्धतीचं जर असेल तर ती किती त्याची चिंता व्यक्त करायची कुणी, त्याच्यावर उपचार करायचा कोणी? आणि मग आता हे सगळे सर्व पक्षीय बैठकीचं जे काही चाललेलं आहे त्या बैठकीमध्ये खरंच महाराष्ट्राची महाराष्ट्राचं नेतृत्व, राजकीय नेतृत्व हे खऱ्या अर्थाने राजधर्म पाळणारं आहे का, आणि सगळे नेते त्या संदर्भात आप आमचं मतैक्य आहे हे दाखवून देतात का, हेच आता आपल्याला बघायचं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.